मस्ती पडली महागात तिसऱ्या मजल्यावरून पडून महिलेचा मृत्यू डोमिलीत एक धक्कादायक प्रकार समोर आलाय ग्लोबस्टेट नावाच्या इमारतीत साफसफाई करणारे दोन ते तीन कर्मचारी इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर मस्ती करत होते मस्ती दरम्यान बंटी टाक या सफाई कर्मचाऱ्याला आपल्यासोबत काम करणाऱ्या नगीना देवी हिला हात लागला नगीना देवी ही एका कवठड्यावर बसली होती जोरात हात लागल्यानं नगीना देवी खाली पडली त्यासोबतच बंटी टाक याचा देखील तोल गेला मात्र बंटी टाक थोडक्यात बचावलाय परंतु नगीना देवी ही तिसऱ्या मजल्यावरून पडून तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी बंटी टाक विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे पुढील तपास मानपाडा पोलीस करत आहेत डोंबिवली एम आय भागामध्ये ग्लोब इस्टेट नावाचे कमर्शियल बिल्डिंग आहे आणि काल त्यामध्ये जे हाऊसकीपिंगचा स्टाफ देवी राम आणि बंटी टाक हे मस्ती करत होते त्यांचं काम झाल्यावर आणि मस्ती करताना एक कठाडा आहे जिन्याजवळ तो कठाडा एकमेकांना मस्ती करत असताना कठड्याला धक्का लागला त्या महिलेचा आणि त्या कठड्यातून तोल जाऊन ती खाली पडली त्यामुळं तिचा मृत्यू झालेला आहे सदर बाबत त्या ज्या मुलाबरोबर ती मस्ती करत होते त्या विरुद्ध सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल केलेला आहे अधिक तपास पोलीस करीत आहे